नमस्कार, मी मेनका वाघ. पुस्तकाचे नाव पॉवर of the one thing, एका गोष्टीची शक्ती. लेखक आहेत डॉक्टर रँडी कार्लसन आणि या पुस्तकाचे अनुवादन केलेलं आहे विशाखा कुलकर्णी. तर या भागामध्ये विशाखा कुलकर्णी यांचे मनोगत आपल्याला पाहायचे आहे. पुस्तक जरी विदेशी भाषेतील असलं तरीही विशाखा कुलकर्णी यांनी अतिशय उत्तमरित्या मराठीमध्ये त्याचे अनुवादन केलेले आहे. आणि मराठी वाचन करत असताना हे पुस्तक माझ्यासमोर आलं आणि या पुस्तकामध्ये आपल्या आयुष्याविषयी काही गोष्टी मला जाणवल्या. तर मला खरोखर वाटतं की ज्या गोष्टी मला जाणवल्या त्या माझ्या श्रोत्यांपर्यंत पोचाव्यात या उद्देशाने मी या पुस्तकाचे वाचन करावयास घेतलेले आहे. तर या भागामध्ये अनुवादिकेचे मनोगत आपल्याला पाहायचे आहे. लेखिका म्हणतात, पॉवर ऑफ वन थिंग हे मी अनुवाद केलेलं दुसरं पुस्तक. या पुस्तकाचा आशय लेखकांनी प्रस्तावनेत मांडलेला आहे. मूळ इंग्रजी पुस्तक वाचत असताना यातल्या मूळ तत्वाला पुष्टी देणारे जे अनेक विचार तरंग माझ्या मनात उमटले ते तुम्हाला सांगावेत असं मला वाटलं, म्हणून हे मनोगत. सर्वसाधारण माणसांच्या घरात, शाळेत अतिशय सुंदर संस्कार असतात. संस्कार म्हणजे तरी काय हो? सर्वसाधारण मानवजातीला सर्वकालीन उपयोगी पडणारी तत्त्व एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला सांगितली जातात, सोपवली जातात. ती काही म्हणींच्या स्वरूपात असतात, सुविसा सुविचारांच्या स्वरूपात असतात, गोष्टीरूपाने कथन केली जातात. स्वतःच्या वागण्यातून पुढच्या पिढीला आदर्श घालून दिला जातो. थोडं मोठं झाल्यावर आपल्या अभ्यासक्रमामध्ये ती येतात. व्यवस्थापनशास्त्र, मानसशास्त्र, धार्मिक ग्रंथ यामध्ये अनेक संकल्पना विस्तृत करून सांगितलेल्या असतात. त्यात ही तत्त्व भेटतात. जीवनात यशस्वी झालेल्या लोकांना या तत्वांची महती पटलेली असते. दैनंदिन जीवनात या तत्वांचा उपयोग करून त्यांची प्रचिती घेत घेत हे लोक यश प्राप्त करतात. आपली यशोगाथा सांगताना त्यांचा आवर्जून उल्लेख करतात. असे यशस्वी लोक जगाच्या पाठीवर सगळीकडे आढळतात. लेखक रँडी कार्लसन हे असंच एक यशस्वी व्यक्तिमत्व. त्यांनी आयुष्यभर पॉवर ऑफ वन थिंग या तत्वाचा पाठपुरावा केला आणि यश मिळविलं. पॉवर ऑफ वन थिंग. कोणत्याही क्षेत्रातली भरीव कामगिरी एका दिवसात होत नसते. त्यासाठी दररोज थोडं थोडं काम नेटाने करावं लागतं. लहानपणापासून या तत्वाचा आपण नकळत उपयोग करत आलो आहोत. उदाहरणार्थ, रोज एक पाढा पाठ करायचा म्हणजे सहामाही परीक्षेच्या वेळी तीसपर्यंतचे पाढे सहज पाठ होतात. दररोज दहा ओळी शुद्धलेखन लिहायचं, त्यामुळे हस्ताक्षर सुंदर होतंच, शिवाय शब्दसंग्रह प्रचंड वाढतो. पण सध्याच्या धकाधकीच्या जीवनात हीच गोष्ट विसरल्यासारखं झालंय. आपल्या आधुनिक जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात हे तत्त्व कसं उपयोगात आणायचं याचं पद्धतशीर मार्गदर्शन या पुस्तकात मिळतं. आपले विचार, आपली वृत्ती, भावना, शब्द यामध्ये बदल कसा घडवायचा यावर एक एक प्रकरणं लिहिलेलं आहे. हे तपशीलवारपणे लिहिताना लेखकाने अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. मला हे सर्व वाचत असताना मनाचे श्लोक आठवले, दासबोध आठवला, संत तुकारामांचे काही अभंग आठवले, ज्ञानेश्वरीतली काही रूपकं आठवली, बाबा आमटे, साधनाताई आमटे यांचा जीवनपट आठवला, आशा भोसले यांची मुलाखत आठवली, सचिन तेंडुलकर आपली इनिंग कशी प्लॅन करायचा ते आठवलं. तत्व एकच, वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींनी त्याचा उपयोग करून यशाचे शिखर गाठले. आता तर मला छंदच लागलाय. सेल्फ हेल्प कॅटेगरीतल्या परभाषिक पुस्तकांमध्ये जी उदाहरणे दिलेली असतात तशी समसमान उदाहरणं आपल्याकडे कोणती आहेत याचा शोध घेण्याचा. वाचक हो, तुम्हीही याची जरूर अनुभूती घ्या. माय मिररने अनेक पुस्तकांचा अनुवाद प्रकाशित केला आहे. श्री मनोज अंबिके व त्यांची संपूर्ण टीम अनुवादासाठी अत्यंत चोखंदळपणे पुस्तके निवडतात. हे पुस्तक अनुवादासाठी त्यांनी माझ्याकडे सोपवलं, त्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. हे अनुवाद लेखन सुंदर रूप व आकार देऊन प्रकाशित करणं व वाचकांपर्यंत पोहोचवणं या प्रत्येक पायरीवर मायमिररची टीम अतिशय मनापासून कार्यरत असते. त्यांच्या आजपासूनच्या सर्व पुस्तकांप्रमाणे हे पुस्तकसुद्धा वाचकांच्या पसंतीस उतरेल असा मला विश्वास आहे. तर यापुढे भाग एक, समृद्ध जीवनापासून तुम्ही केवळ एक पावलाच्या अंतरावर आहात, हा पहिला भाग आपण पाहणार आहोत. तर पहिल्या भागामध्ये एक छोटी गोष्ट करा उद्देश ठेवून, हा पहिला पाठ आहे. तर या पाठामध्ये काय आहे ते आपण पाहूयात. एका वेळी एकच काम करायचं, मग ते पेरणीसारखं छोटंसं काम का असेना, पण ते इतरांपेक्षा उत्कृष्ट करायचं हे ज्याला माहीत असतं त्याला गुणवत्तेचा मुकुट हा मिळतोच. ऑगस्टिन ओजी मेंटिनो, विसाव्या शतकातील प्रेरणादायी शिक्षक, यांनी हे सांगितलेलं आहे. तर पुढे काय सांगितलेलं आहे या भागामध्ये आपण पाहूयात. ज्याच्या जीवनात उद्देश असतो किंवा काहीतरी लक्ष असते तो यशस्वी होतोच. यशस्वी आणि अपयशी माणसात नेमका काय फरक असतो हे पाहिलं तर आपल्याला हेच गहन सत्य आढळून येईल. उद्देशपूर्ण, इंटेन्शनल किंवा उद्देश ठेवून एखादी गोष्ट करणं म्हणजे नक्की काय? तर हा शब्द मी तुमच्या जीवनातील प्रेरक शक्तींचे ड्रायव्हिंग फोर्स वर्णन करण्यासाठी वापरला आहे. उदाहरणादाखल शारीरिक आरोग्य हा विषय घेऊया. समजा एखाद्या महिलेने दहा पाऊंड वजन कमी करण्याचा उद्देश ठेवला तर ती सकाळी उशिरापर्यंत झोपण्याऐवजी लवकर उठून अगदी ट्रेडमिलवर चालण्याचा व्यायाम करेल. डोळ्यासमोर उद्देश असल्यामुळे कदाचित ती अजून लवकरचा अलार्म लावून वीस मिनिटं जास्त व्यायाम करण्यासाठी स्वतःहून प्रवृत्त होईल. एक छोटीशी गोष्ट, सकाळी लवकर उठून व्यायाम करणं, हेच दर्शवते की तिच्यासाठी झोपेपेक्षा शारीरिक आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या जीवनात कोणताही सकारात्मक बदल घडवायचा असेल तर तुम्ही एक ॲक्शन प्लॅन तयार केला पाहिजे आणि अगदी जाणीवपूर्वक तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी एक एक पाऊल टाकण्याचा दृढनिश्चय केला पाहिजे. नीट लक्षात घ्या, मी म्हणतोय की यशस्वी लोक हे केवळ चांगल्या हेतूने नाही तर समोर उद्देश ठेवून काम करतात. यामध्ये वचनबद्धता आणि कृती या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बऱ्याचदा पुढे काय करायचं याबद्दल आपल्या मनामध्ये मोठमोठ्या कल्पना असतात, पण आपल्याला जो काही बदल करायचा आहे त्यासाठी आपण दृढनिश्चय केला नसेल तर काहीच उपयोग नाही. कल्पनांना कृतींची जोड नसेल तर फारसा बदल घडून येणार नाही. एका उच्चपदस्थ माणसाने आपल्या गुरूंना विचारलं, जर मला तुमच्यासारखं शाश्वत जीवन जगायचं असेल तर मी काय करू? गुरुजी म्हणाले, तुला जीवनाचे महत्त्वाचे नियम माहीत असतीलच, त्यांचं पालन कर. ते म्हणजे कधीही व्यभिचारी करू नको, खून करू नये, चोरी करू नये, खोटी साक्ष देऊ नये आणि आपल्या आईवडिलांचा मान राखावा. मी तर हे नियम लहानपणापासूनच पाळतो, तो म्हणाला. गुरुजी यावर म्हणाले, पण तरीही एक गोष्ट तू केली नाहीस. तू असं कर, तुझी सर्व संपत्ती विटून विकून टाक, आलेला पैसा गोरगरिबांना वाटून टाक, मग तुला हवं असलेलं शाश्वत स्वर्ग सुख मिळेल. नंतर तू माझ्याबरोबर चल. गुरुजी वचनबद्धतेला कृतीची जोड देण्याबाबत बोलत होते. त्यांना माहीत होतं की या माणसाची संपत्ती आणि समाजात असणारं स्थान या गोष्टी त्याच्या वचनबद्धतेच्या आड येत होत्या. त्या माणसाची जरी चांगल्या गोष्टी करण्याची किंवा चांगलं वागण्याची इच्छा असली तरी त्यावर कृती करण्यासाठी जी कटिबद्धता आणि दृढनिश्चय असायला हवा तो कमी पडत होता. परिणामी गुरुजींचं पूर्णपणे अनुसरण तो करू शकला नाही आणि त्याच्या आयुष्यातही अपेक्षित बदल झाला नाही. तुम्ही जे काही करता त्याच्यामागे कोणती प्रेरक शक्ती काम करते हे ओळखणं आवश्यक आहे. त्या उच्चपदस्थ माणसासाठी त्याचं पद, संपत्ती आणि त्याचं समाजातलं स्थान ही प्रेरक शक्ती होती. तुमच्याबरोबर दोनच पर्याय आहेत. एकतर तुम्ही स्वतःच स्वतःची प्रेरक शक्ती बना, नाहीतर बाहेरची कोणीतरी व्यक्ती किंवा कोणतीतरी गोष्ट तुमच्या जीवनाचा ताबा घेईल. जर तुम्ही स्वतः तुमचं ध्येय ठरवलं नाही तर दुसरं कोणीतरी येऊन त्यांना हवं ते ध्येय तुमच्यासमोर ठेवेल हे निश्चित.
तुम्हाला माहिती आहे की असे काही लोक आहेत जे तुमच्या जीवनाचा ताबा घेऊन तुम्हाला त्यांच्या मर्जीनुसार चालवू इच्छितात, किंवा काही वस्तू असतील किंवा भावना असतील ज्या तुमच्या जीवनावर अंमल करतात. निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. तुम्हीच ठरवा की आता कोण जिंकणार आणि काय जिंकणार. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला यश मिळवायचं असतं, पण त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्वोच्च प्राधान्य असणाऱ्या गोष्टी गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं तुम्हाला अवघड होऊन बसतं. माझ्याबाबतही बऱ्याचदा असं घडतं. तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेली चांगली उद्दिष्ट पूर्णत्वाला जात नाहीत. एखाद्या दिवशी तर घडणारी प्रत्येक गोष्ट आपल्या प्रयत्नांना खिळच घालत असते असं वाटायला लागतं. सगळ्या बाजूंनी तुमच्या कामात अडथळे येत असतात आणि त्यांना तोंड देता देता तुमचा अख्खा दिवस निघून जातो. बऱ्याचदा तुम्ही स्वतःच स्वतःचा घात करत असता. चालढकल, आळशीपणा, निरुत्साह आणि अव्यवस्थितपणा या गोष्टी प्रत्येकालाच कधी ना कधी त्रास देत असतात. तुम्हाला कदाचित मल्टीटास्किंग म्हणजेच एकाच वेळी अनेक कामं करणं जमत असेल, पण खरं तर त्यामुळे आपण आपल्या कामात सर्वोत्तम आहोत असं आपल्याला वाटायला लागतं. आपण एकीकडे वाहन चालवत असतो आणि दुसरीकडे फोनवरही बोलत असतो, पण असं करून आपण दोन्हींपैकी कोणत्याच कामाला पूर्णपणे न्याय देत नाही. अलीकडेच मी एक पॉडकास्ट ऐकत होतो. त्यात सांगितलं की मनुष्याचा मेंदू हा एकाच वेळी दोन गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकत नाही. परिणामी जेव्हा तुम्ही एकाच वेळी अनेक कामे करत असता त्यावेळी तुमचा मेंदू मात्र एका कामावरून दुसऱ्या कामात पटकन शिरत असतो. त्यामुळेच तो एका कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकत नाही. उद्दिष्ट निश्चितीपासून कृतीपर्यंत. आपल्या सर्वांना माहीत आहे की चांगला उद्देश ठेवणं हे तसं खूप सोपं आहे, पण ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करणं अवघड आहे. पण अशक्य निश्चितच नाही. उद्देश ठेवून काम करणं, इंटेन्शनॅलिटी ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. नाहीतर आपल्याला कधीही बदल घडविण्याची प्रेरणा मिळणार नाही. पण ध्येय समोर ठेवून जाणीवपूर्वक पावलं उचलत लहान लहान बाबींवर लक्ष केंद्रित केल्यास बदल घडवणं हे सहज शक्य आहे. मी एकावेळी अनेक बाजूंनी विचार करत असतो. मला अनेक गोष्टींमध्ये रस असतो, त्यामुळे मला खूप प्रश्न पडतात. अनेक प्रकल्पांचा मी विचार करत असतो. असं झालं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, असा माझा विचार सतत चालू असतो. तुमचाही स्वभाव माझ्यासारखाच आहे का? तसं असेल तर चांगलंच आहे. तुमच्या चांगल्या ध्येयाचा मागोवा घेणाऱ्या अनेक खुणा त्यामुळे तुम्हाला सापडतात. तुमचा मार्ग सुकर बनतो आणि तुमचं उद्दिष्ट साध्य होतं.
चांगल्या उद्दिष्टांचा मागोवा घेत घेत प्रयत्न केल्यामुळे परिवर्तन घडतंच. माझा स्वतःचा हाच अनुभव आहे. माझ्या जीवनप्रवासात याचा कसा उपयोग झाला हेच मी या पुस्तकात सांगणार आहे. माझ्या जीवनात आलेल्या एका दुःखद प्रसंगामुळे माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. त्यावेळी मला एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं याचं महत्त्व पटलं. ऑगस्ट दोन हजार पाचमध्ये माझ्या आईचं निधन झालं. याआधी अकरा वर्ष माझ्या वडिलांचं निधन झालं होतं. यावेळी मला अचानक आपण अनाथ झाल्याचं प्रकर्षानं जाणवलं. आता आमच्या कुटुंबातील ज्येष्ठ पिढीचा मी एक सदस्य होतो. आता आपले दिवस किती राहिले आहेत असा मी विचार करू लागलो. मी याविषयी वाचन करू लागलो. मला जाणवलं, माझी चांगली उद्दिष्टे प्रत्यक्षात उतरायची असतील तर माझ्याकडे असलेल्या वेळेचा, साधनसंपत्तीचा योग्य तऱ्हेने उपयोग करायला हवा. यासाठी माझी जीवनपद्धती, विचार करण्याची पद्धत यामध्ये आमूलाग्र बदल करायला हवा. यानंतर मी एका गोष्टीची शक्ती, पॉवर ऑफ वन थिंग वापरायला सुरुवात केली आणि माझ्या स्वतःच्या जीवनात मोठं परिवर्तन घडलं. मला माझं उरलेलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगायचं होतं. त्यामुळेच आईवडिलांनी माझ्यावर कसे संस्कार केले आहेत त्यावर मी लक्ष केंद्रित केलं. माझे आईवडील आयुष्यभर एकमेकांशी एकनिष्ठ राहिले. मलाही तसंच जगायचं होतं. वंचित मुलांसाठी चांगलं काम करायचं, वाईट परिस्थितीतून त्यांना बाहेर काढून त्यांच्यासाठी एक आश्वासक जागा निर्माण करायची, हे माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं. स्वतःच्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी माझ्या पालकांनी उपनगरातील एक मोठं घर, एक मोठ्या पगाराची नोकरी अशा सुखांचा त्याग केला आणि आपल्या स्वप्नपूर्तीसाठी ते काम करत राहिले. मला जाणवलं की क्षमतेपेक्षा जास्त गोष्टी कबूल करण्याची माझी प्रवृत्ती आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा विलंब होतो. ही प्रवृत्ती मला माझ्या पालकांसारखं जीवन जगण्यापासून परावृत्त करू शकते, रोखू शकते. असं घडू नये म्हणून एक गोष्ट मी मनाशी ठरवली. उर्वरित आयुष्याची छोट्या छोट्या उद्दिष्टांमध्ये विभागणी करायची. जीवनातील आवश्यक अशा सर्व क्षेत्रांमध्ये दररोज एकेका उद्दिष्टाची पूर्ती करायची. त्यामुळे आपोआपच संपूर्ण जीवनाची आखणी मजबूत होईल. माझे उर्वरित आयुष्य म्हणजे एका गोष्टीची पूर्तता या मालिकेचा संग्रहच असेल. दररोज एक गोष्ट करायची हे मी माझ्या मनावर ठसवलं आहे. याचं सदैव स्मरण असावं म्हणून मी एक वन थिंग रिस्ट बँड तयार केला आहे, जो मी रोज धारण करतो. रोज अशी एकच गोष्ट करायची ज्यामुळे जीवनामध्ये सर्वात मोठा फरक पडेल आणि या गोष्टीचे स्मरण राहावे म्हणून हा रिस्ट बँड परिधान करायचा. बऱ्याच लोकांनी या रिस्ट बँडबद्दल मला विचारले. आता हजारो लोक या गोष्टीचे अनुकरण करतात. टायगर वुड्सकडून मिळालेला धडा.
प्रत्येक मोठं कार्य हे अनेक लहान लहान लक्षणीय कृतींमुळे साध्य होतं, पण लोकांना मात्र एकच घवघवीत यश दिसतं. त्यामागे खूप मोठी प्रयत्नांची मालिका असते. एक दिवस मी दूरदर्शनवर टायगर वुड्सने पी जी ए स्पर्धा जिंकलेली पाहिली. सर्व प्रेक्षकांनी त्याचा विजयी फटका पाहिला, पण ती अचूकता साध्य करण्यासाठी त्याने तासनतास केलेला सराव कोणीही पाहिला नव्हता. ते कौशल्य साध्य करण्यासाठी एकापाठोपाठ एक फटके मारण्याचा सराव त्याने एकट्यानेच तासनतास केलेला होता. टायगर वुड्स हे एक उदाहरण आहे. हेच तत्त्व आपल्याला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात पाहायला मिळतं. जेव्हा आपल्या मुलाला किंवा मुलीला राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये गायन वादनात बक्षीस मिळतं तेव्हा त्याबद्दल आपण त्याचं खूप कौतुक करतो, प्रशंसा करतो. पण हे बक्षीस मिळविण्यासाठी त्याने आपल्या खोलीमध्ये केलेल्या तासनतास सरावाची कोणतीही व्हिडिओ फिल्म आपल्याकडे नसते. त्याचबरोबर एखाद्या विवाहित जोडप्याने त्यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस साजरा केला म्हणून आपण अभिनंदन करतो, पण या पन्नास वर्षांमध्ये त्यांनी काय काय खस्ता खाल्ल्या याचे साक्षीदार आपण नसतो. ते त्यांनाच माहीत असतं. या संपूर्ण कालखंडात मतभेद, आजारपणं, इतर आव्हानं यांचा त्यांनी वेळोवेळी कसा सामना केला हे त्यांनाच माहीत असतं. एका गोष्टीच्या सामर्थ्याने तुमच्या जीवनात मोठी उपलब्धी कशी होऊ शकते याचं स्पष्टीकरण हवं असेल तर पुढील प्रयोग करून बघा. एका कागदावर एक आडवी रेघ मारा. रेघेच्या डाव्या टोकाला तुमची जन्मतारीख लिहा, उजव्या टोकाला आत्ताचे चालू वर्ष लिहा. या दोघांच्या मध्ये पाच किंवा दहा वर्षांच्या अंतराच्या खुणा करा. ही तुमची समयरेखा, टाईमलाईन तयार झाली. आता या समयरेखेवर तुमच्या जीवनातील महत्त्वाचे टप्पे, कामगिऱ्या, बदल या सर्वांची नोंद करा. उदाहरणार्थ शालेय जीवन, कॉलेज जीवन, विवाहाची तारीख, एखादी मोठी समस्या सोडवली असेल तर, मुलांचा जन्म, एखादा मोठा निर्णय ज्यामुळे तुमच्या जीवनाची दिशाच बदलली, व्यवसायाची सुरुवात, नवीन घर खरेदी, मुलाचं नुकसान, नोकरीतील बडतर्फी, एखादे रोगनिदान. बरेच जण डझनवारी मोठ्या घटनांची यादी तयार करू शकतात. आता ही यादी तयार झाल्यानंतर पुढील प्रश्नांचा विचार करा. प्रत्येक घटनेच्या आधी आणि नंतर कोणत्या घटना, गोष्टी घडल्या? त्या प्रत्येक लहान लहान गोष्टीची नोंद करा ज्यामुळे ही मोठी गोष्ट घडली. या गोष्टींचा परस्परांशी काय संबंध होता? यामागे काही निवडी किंवा वागणुकीची मालिका आहे का? जे लोक आपल्याबरोबर होते त्यांचा याच्याशी काही संबंध आहे का? यामध्ये काही नमुना, पॅटर्न पाहायला मिळतो का? घडलेल्या लक्षणीय घटना मोठ्या प्रमाणात सकारात्मक आहेत का? त्यांच्यामुळे काही प्रगती झालेली आहे का? की या घटना तीव्र वेदनादायक आणि अतिशय नकारात्मक आहेत? हे सर्व तुम्ही कितपत इंटेन्शनल आहात ते दर्शविते. या प्रत्येक मोठ्या घटनेमध्ये सर्वात जास्त परिणामकारक घटक कोणते होते?
यातील प्रत्येक मोठ्या घटनेचा परिणाम म्हणून तुमच्या जीवनात काय बदल घडून आले? आता ही तुमची समयरेखा भविष्यापर्यंत वाढवत न्या. कोणती एखादी लक्षणीय गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये व्हायला हवी असं तुम्हाला वाटतंय? तुम्ही असे काही प्र प्रयत्न करत आहात का की ज्याच्या परिणामामुळे एखादी मोठी सकारात्मक घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहे, की नुसतंच आयुष्य चालू आहे? आज जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या एका गोष्टीवर वरती लक्ष केंद्रित केलं तर तुम्ही पाहिलेलं भविष्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. उदाहरणार्थ, समजा तुमची एखादी किशोरवयीन मुलगी आहे. तिला योग्य तऱ्हेनं वाढवणं हे तुमचं ध्येय असेल. हे तुमचं ध्येय यशस्वीरित्या साध्य करण्यासाठी कृती आराखडा तयार करणं गरजेचं आहे. यासाठी ज्या गोष्टींची गरज आहे अशा एक एक गोष्टींची यादी तयार करा. माझा जोडीदार माझ्या मुलीचे वडील आहेत हे लक्षात ठेवून आमचं एकमेकांशी वागणं चांगलं असायला हवं. त्या दृष्टीने मला माझ्या अपेक्षा आणि दिनचर्या निश्चित करणं आवश्यक आहे. मी मा तिच्यासाठी रोज प्रार्थना करायला हवी. तिच्या मागण्या सहजासहजी न पुरवता त्या बाबतीत आत्मविश्वासपूर्ण निर्णय घेणं गरजेचं आहे. मला माझ्या मुलीला तिच्या कृत्यांसाठी जबाबदार धरता आले पाहिजे आणि तिनेही अपराधीपणाने प्रतिसाद देऊ नयेत याची काळजी घेतली पाहिजे. मला तिच्या नातेसंबंधांवर लक्ष ठेवण्याची आणि तिच्या मित्रमैत्रिणींना अधिक जाणून घेण्याची गरज आहे. मला तिची ताकद वाढवणं गरजेचं आहे. तिच्यावर खूप जास्त टीका करणं थांबवलं पाहिजे. कदाचित ही यादी खूप लांबलचक होत असेल. खूप जास्तच वाढली तरी पुढची एक योग्य गोष्ट करण्याची शक्ती हाच यशाचा एकमेव मार्ग आहे एवढे निश्चित. लक्षात ठेवा, लक्षणीय बदल हा तेव्हाच होतो जेव्हा एका गोष्टीची शक्ती, पॉवर ऑफ वन थिंग वापरली जाते. सर्वात जास्त प्रथम एक गोष्ट चांगल्या पद्धतीने करणे आणि ती पूर्ण झाल्यावर दुसरी एक चांगली गोष्ट करणे, अशी एकानंतर एक चांगली गोष्ट करण्याची सवय लावून घेणे. यामुळे कोणत्याही क्षेत्रात आपल्याला खात्रीने यश मिळतं. जेव्हा मी माझ्या समयरेखेवर नजर टाकतो तेव्हा माझ्या आयुष्यातील काही लक्षणीय घटना मला सहज ओळखता येतात. माझा आणि डोनाचा विवाह, आमच्या मुलांचा जन्म, मिशिगन सोडून ॲरिझोनाला जाण्याचा घेतलेला निर्णय, पदव्युत्तर शिक्षण घेण्याचा निर्णय, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये माझं पहिलं पुस्तक लिहिण्याचा घेतलेला निर्णय, एकोणीसशे नव्वदमध्ये अनेक कुटुंबांच्या मदतीसाठी सुरू केलेला रेडिओवरील कार्यक्रम. यातील प्रत्येक घटना माझ्या आयुष्यामध्ये झालेली प्रगती किंवा झालेला लक्षणीय बदल दर्शविते. यातील प्रत्येक घटना म्हणजे अनेक लहान लहान गोष्टींच्या पूर्ततेचा परिणाम आहे.
खरोखर एका गोष्टीमुळे का बरं फरक पडतो? खरोखर आज आपण एक एक गोष्ट करतच जगत असतो. आपण एका वेळी एकच विचार, एकच कल्पना, एकच नातं, एकच फोन संभाषण करू शकतो. आपल्या ग्रंथामध्येही असंच लिहून ठेवलंय की उद्याची चिंता करू नका, कारण उद्या त्याच्या अजून काही समस्या घेऊनच उगवणार आहे. आजच्या समस्या आजच्या पुरत्या पुरेशा आहेत. आपल्याला काळाबरोबर चालावंच लागतं. काळाच्या पुढे जाणं किंवा मागे थांबणं आपल्या हातात नाही. मग हा बदल कसा घडतो? पुढीलप्रमाणे विचार केल्यास त्याचं उत्तर मिळू शकतं. एक गोष्ट एकदा करणं म्हणजे अनुभव. एकच गोष्ट दोनदा करणं म्हणजे लक्षपूर्वक करणं. एकच गोष्ट अनेकदा करणं म्हणजे पाठपुरावा. एकच गोष्ट सातत्यानं करणं म्हणजे सवय. असं म्हटलं जातं की आपल्या निवडी याच आपल्या सवयी बनतात आणि आपल्या सवयीनुसार आपलं व्यक्तिमत्व बनतं. आपल्या अनेक निवडी एकत्रितपणानं आपल्या जीवनाचा दर्जा किंवा प्रत ठरवतात. तुम्ही एक छोटासा बदल निवडायला शिका आणि दररोज ठराविक वेळी त्यावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुमचं आयुष्य अधिक चांगलं होईल. सर्वप्रथम एक चांगली गोष्ट करण्याची सवय लावून घ्यायला हवी. त्यामुळे तुम्हाला एक लहान का होईना पण लक्षणीय उपलब्धी प्राप्त केल्याचं समाधान मिळेल. मग आपोआप अजून एक चांगली गोष्ट करण्यासाठी ऊर्जा आणि आत्मविश्वास मिळेल. केवळ एक गोष्ट वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे जीवनात लक्षणीय आणि चिरकाल टिकणारे चांगले बदल घडून येतात, हे मला आलेल्या अनुभवावरून आणि इतरांच्या जीवनात घडलेल्या घटनांवरून मी खात्रीपूर्वक सांगू शकतो. तुमचं जीवन समृद्ध करायचं असेल तर महत्त्वपूर्ण कार्ये, परस्पर संवाद, नातेसंबंध आणि मोठमोठे प्रकल्प या सर्व क्षेत्रात वन थिंग हे तत्त्व तुम्ही कसं वापरता हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी मनुष्याला राजा सोलोमन यांनी सल्ला दिला आहे की जो म्हणतो, हे आळशी माणसा, तू मुंगीकडे जा, मुंग्या ज्या प्रकारे कष्ट करतात ते बघ आणि त्यांच्या मार्गाचा अवलंब कर, शहाणा हो. मुंगी हा अतिशय लहान असा कष्टकरी प्राणी. मुंग्या स्वतःच्या वजनापेक्षाही खूप मोठं ओझं आपल्या वारुळाकडे नेत असतात. अतिशय एकाग्रतेने त्या आपलं काम करत असतात. खरंच मनुष्याने त्यांचा हा गुण आत्मसात करायला हवा. जे लोक मुंग्याप्रमाणेच ठरवून एक गोष्ट दीर्घकाळापर्यंत करत राहतात त्यांच्या जीवनात बदल घडतोच.
दीर्घकाळ म्हणजे नक्की किती असा विचार करून हताश होऊ नका. त्याऐवजी खालीलप्रमाणे विचार करून स्वतःला प्रोत्साहित करा. तुमच्या जोडीदारावर जाणीवपूर्वक प्रेम करण्यासाठी दररोज एक गोष्ट केल्यास तुमचं वैवाहिक जीवन बदलू शकते. जाणीवपूर्वक परमेश्वराची स्तुती करण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी रोज एखादी गोष्ट केल्यास, अगदी काही मिनिटे एखादी गोष्ट केल्यास तुमची आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. व्यायामासंबंधी रोज एक नवीन गोष्ट केली तर तुम्हाला चांगलं आरोग्य लाभेल. सत्य आणि प्रामाणिकपणाच्या संबंधातील एक गोष्ट रोज केलीत तर लोकांची विश्वासार्हता तुम्हाला मिळू शकते. रागावर नियंत्रण ठेवणं ही एक गोष्ट दररोज केल्यास हिंसा, शिवीगाळ, वादविवाद आणि त्यातून उद्भवणारी घटस्फोटाची शक्यता टाळता येतात. विरुद्ध लिंगाच्या व्यक्तींशी अगदी सदृढ निर्मळ मैत्री ठेवणे ही एक गोष्ट केल्याने भविष्यात या मैत्रीत उद्भवणारे भावनिक किंवा शारीरिक असे कोणतेही घातक परिणाम टाळता येतात. अशा प्रकारे दररोज एक गोष्ट चांगली गोष्ट जोडत साखळी तयार करा. जणू काही छोटे छोटे मोती ओवून एक सुंदर माळ तयार करत आहोत. या सवयीमुळे आपोआपच आपल्यासाठी एक दीर्घ भरभक्कम सुधारणांची सुंदर साखळी तयार होईल. चेतावणी. एका गोष्टीची शक्ती हा तुमचा अतिशय चांगला मित्र बनू शकतो किंवा अगदी कट्टर शत्रू देखील बनू शकतो. दुर्दैवाने अयोग्य कृतींची साखळीही निर्माण होऊ शकते. उदाहरणार्थ, कोणताही एखादा रोग किंवा दुर्धर आजार होण्यापूर्वी त्याची लक्षणे आपल्याला जाणवतात, पण त्याकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात त्याचे परिणाम अतिशय गंभीर भोगावे लागतात. महिनोन महिने तुम्ही जर आपल्या कमाईपेक्षा अधिक पैसा खर्च केलात तर एक दिवस भयंकर आर्थिक संकट ओढावेल. लहानपणापासून जर तुमच्या मुलांना शिस्तीत न वाढवता त्यांचे फालतू लाड केलेत तर पुढे जाऊन ते एखादी हेकेखोर आणि हट्टी व्यक्ती बनतील. एक छोटी कृती दुसऱ्या कृतीला जन्म देते आणि त्या दोन्हींचा एकत्रित परिणाम चांगला किंवा वाईट हो असतो. कदाचित यापूर्वीही तुम्ही स्वतःच्या जीवनात सुधारणा करण्याचं ठरवलं असेल. सकारात्मक आणि चिरस्थायी बदल घडविण्यापेक्षा जुन्याच विध्वंसक पॅटर्नमध्ये परत जाणं जास्त सोपं आहे असंही तुम्हाला कदाचित वाटलं असेल.
शेवटी जेव्हा आपण काहीही करत नाही तेव्हा आपली परिस्थिती नैसर्गिकरित्या बिघडते. चांगला किंवा उदात्त उद्देश ठेवून त्याला अनुसरून सातत्यपूर्ण कृतीची जोड दिल्यास सुधारणा घडून येते. तुम्ही पूर्वी बदल घडविण्याचा प्रयत्न केला असेल आणि मध्येच सोडून दिला असेल तर हे पुस्तक नक्कीच वाचत राहा. पुढील प्रकरण हे तुमच्यासाठीच लिहिलेले आहे. धन्यवाद.